चांगला संघर्ष केला, परंतु त्यांच्या वाट्यास आला तो मात्र पराभव आणि या स्पर्धेतून मात्र माघारी जावं लागतं. आणि या स्पर्धेचे खऱ्या अर्थानं त्या टीमला 365 दिवस या स्पर्धेची वाट पाहावी लागेल. खूप चांगलं आयोजन नियोजन या ठिकाणी केलं आहे. जय देवबा क्रिकेट संघ कलंबोली वाडी व मित्रमंडळ आयोजित स्वर्गीय जनाबाई हिलम स्मृतिचषक 2025चं हे पर्व यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेली ही स्पर्धा अतिशय देखणं आयोजन, देखणं पर्व. नाईट रजनी शृंखलेचं आयोजन नियोजन भव्य असं आयोजन नियोजन या ठिकाणी आपण पाहतोय. तर सांघिक पहिला वैयक्तिक पहिले षटक घेऊन येते गोलंदाज आपण पाहतोय देवीदास उर्फ देवा. अगदीच एक जबरदस्त गोलंदाज, कमी कालावधीमध्ये आपल्या गोलंदाजीमध्ये दबदबा निर्माण केलेला हा गोलंदाज खऱ्या अर्थानं सराव परफेक्ट जर असेल ना तर नक्की तुमचा खेळ यशस्वी होऊ शकतो आणि ते देवीदासने कित्येक स्पर्धेमध्ये दाखवून दिलं आहे. परंतु आता सामना आहे खऱ्या अर्थानं संघ दोन आहे, स्वप्न एकच आहे मित्रांनो, ही स्पर्धा जिंकण्याचं. परंतु धाडस कोण करेल ही स्पर्धा जिंकण्याचं हे या मॅचमध्ये पाहायला मिळेल. What short wide long ऑफमध्ये खराब फिल्डिंग, अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण. ज्या चेंडूवरती खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त सिंगल पाहायला मिळाले असते ते चेंडूवरती आलेला हा दर्जेदार स्ट्रोक चौकार. इथे मोठा फटका, चेंडू जाईल वाडिश लॉंगॉनच्या डोक्यावर ना. हा येतो 6 धावांसाठी उत्तुंग उत्तुंग असा षटकार, 6 धावांसाठी बिग स्ट्रोक षटकार. संपर्क साधा, चला आयोजकांचे संपर्क साधा. दोन्ही टीमला सूचना करेन, कुंडेवहाळ बी आणि बीड दोन्ही संघ नायक आपण आयोजकांचे संपर्क साधा. सातत्याने कॉलिंग करतायत आयोजक, आमंत्रित का अनाउन्समेंट करायला सांगतायत, त्याच्यामुळे दोन्ही टीम आपण या ठिकाणी आयोजकांनी संपर्क साधायचा. इथे चांगला फटका पुन्हा एकदा वाडिश लॉंग आपला बाउंड्री लाईन क्लिअर केल्या आणि चेंडू खाली यावेळेस मात्र चांगले फिल्डिंग झाले, सिंगल फास्ट आले, डबलचा प्रयत्न देखील यशस्वी ठरलाय, तिसरीचा प्रयत्न कामयाब होणार का? आणि इथून मात्र धावा कंप्लीट होत आहेत त्या 3, 3 run is complete. सुरेख run between the wicket, good running. 3 धावा मात्र या ठिकाणी सहजच कंप्लीट केल्या जात आहेत आणि 3 धावेच्या मदतीनं टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचेल एकंदरीत 13 या अंकावरती. पहिल्या चेंडूवरती वाडिश लॉंग ऑफच्या दिशेनं चौकार आला, दुसरा चेंडू आपण पाहिला वाडिश लॉंगॉफला षटकार आला.
आणि पुन्हा एकदा वाईडिश लॉंग ऑफच्या दिशेने आपण पाहिला तर 3 धावा कंप्लीट केल्या आणि एकंदरीत 3 चेंडूच्या समाप्तीनंतर स्कोर कार्ड जाऊन पोहोचलं एकंदरीत 13 नो लॉस. गोलंदाज तयार. इथे हलक्या हातानं प्लेसमेंट केलं, बॅक टू बॉलर खेळला. अगदी त्या ठिकाणी डॉट बॉलची इथे सांगता झाले. प्रत्येक डॉट बॉल या ठिकाणी संजीवनीचं काम करेल. अर्थात भिलवले टीमसाठी सातत्यानं चांगले क्रिकेट खेळत असताना आपण या भिलवले टीमला देखील पाहिलं आणि निश्चितच या ठिकाणी कमबॅक केला गोलंदाज अर्थात देवीदासना. इथे अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, अगदीच बॅटची कडा लागल्या, हलकीशी कडा लागल्या आणि चेंडू सरळ टप्पा खाल्यानंतर विकेट किपरच्या हातामध्ये. Yes, it's a dot ball. लगातारचा दुसरा चेंडू डॉट आलाय. लगातार डॉट टेकिंग गोलंदाजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत 5 चेंडूच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवरती धावसंख्या आल्या ते आत्तापर्यंत 13 धावा. चांगली गोलंदाजी, कमबॅक केला गेला. इथे मोठा फटका, फटका फसलाय, बॅक टू फिल्डर आणि इथे रामदास वाघमारे चूक करणार नाही. या अतिशय चांगला झेल टिपलाय. ज्या विकेटची आवश्यकता होती, ज्या विकेटची तलाश होती ती विकेट मात्र या ठिकाणी मिळवल्या. प्रशांतच्या पारीचा मात्र इथे झाला अंत. प्रशांत यावेळेस पकडलाय झेल आणि संपवलाय खऱ्या अर्थानं प्रशांत या खेळाडूचा खेळ. डीजे एका षटकाचा वाजवी खेळ संपला मित्रांनो. एका षटकाच्या समाप्तीनंतर स्कोअर कार्डवरती धावसंख्या जोडल्या जाते ते मात्र 13 धावा. कमबॅकिंग गोलंदाजी पहिले 3 चेंडूवरती 13 आल्या आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं 3 चेंडूवरती कमबॅक केला. आलेल्या तमाम क्रिकेट रसिक प्रेक्षकांचं, खेळाडूंचं, उपस्थित मान्यवरांचं हे नाईट रजनी शृंखलेच्या माध्यमातून सहर्ष हार्दिक हार्दिक मनपूर्वक स्वागत करतोय. अतिशय चांगले नाईट रजनी शृंखला. पहिले षटक आलं 13 धावींचं, एक विकेट मात्र या ठिकाणी प्राप्त केलं गोलंदाज देवीदासनं आणि त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून गोलंदाजी करेल रामदास. अतिशय चांगला वेगवान गोलंदाज रामदास देखील आपल्याला पाहायला मिळते. रामदास वाघमारे वेळेस बॉलिंग मार्कवरती आपण पाहतोय. नो बॅटर मैदानच्या आतमध्ये शुभम. अगदी स्ट्राईकसाठी फलंदाज SATISH यावेळी चांगला फटका, आक्रमण चढवलं वाईडिश लॉंग आपला. पुन्हा एकदा गच्चाल क्षेत्ररक्षण, अतिशय खराब फिल्डिंग. त्या क्षेत्ररक्षकाला त्या दिशेला मात्र तैनात केले आणि पुन्हा एकदा यावेळेस मात्र लहानू आदिवासी क्रिकेटमधील भरपूर क्रिकेटचा अनुभव असलेला खेळाडू, परंतु त्याच्याकडनं खऱ्या अर्थानं खराब फिल्डिंग पाहायला मिळते. वय वर्ष आता जवळपास जर आपण पाहिलं ना तर 55च्या आसपास असेल या खेळाडूचा. 50, यस 50+ केल्या आणि नवतरुण खेळाडूंना लाजवेल, परंतु आता नक्कीच या ठिकाणी त्याच्याकडनं मात्र थोडीशी चूक केली. कित्येक स्पर्धा या खेळाडूंना खऱ्या अर्थानं आपल्या गोलंदाजीने गाजवल्या, त्या क्षेत्ररक्षणाने मात्र चूक झाल्या. कोण विसरेल त्या खेळाडूला. इथून मात्र आपण पाहतोय स्क्वेअर कटचा फटका, बॅकवर्ड स्क्वेअर लागला, चेंडू थांबणार नाही, चेंडू गोलीच्या वेगानं चेंडू सरळ निघून जातोय. अजून एक येतोय चौकार, बॅक टू बॅक हा दुसरा दर्जा स्ट्रोक, 4 धावेसाठी चौकार. खराब फिल्डिंग झाली होती, चौकार आला होता. दुसऱ्या षटकातील देखील पहिल्या चेंडूवरती खराब फिल्डिंग झाली, चौकार आला नाही. यावेळेस लगातार दुसरा चेंडू आपण पाहतोय. स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या दिशेने जर का आपण पाहिले ना तर बाउंड्री लाईन क्लिअर केली आणि एकंदरीत स्कोअर कार्ड जाऊन पोहोचलाय तब्बल 21 अंकावरती. 21 धावा एकंदरीत स्कोअर कार्डवरती आपण पाहतोय. 1.2 चेंडूचा खेळ संपलाय. गोलंदाज इथे पुन्हा एकदा बॅक टू फिल्डर खेळला आहे, परंतु इथे सिंगल आल्या, एकापेक्षा दुसरं काही मिळत नाही. या सिंगलला मात्र या ठिकाणी स्ट्राईक रोटेट झाल्या. माइंड सेट रणनीती या ठिकाणी आखत असताना टीम आपण या ठिकाणी पाहतोय, अर्थात गावदेवी 11 पोसरी टीम चांगली बॅटिंग आतापर्यंत 22 धावा आपण पाहतोय स्कोअर कार्डवरती. 1.3 चेंडूचा खेळ संपला. इथे कमबॅक करण्याचा प्रयत्न जरा जर आपण पाहिले ना तर केलंय गोलंदाज अर्थात रामदास वाघमारेनं. फिल्डिंगमध्ये थोडासा बदल केला जातो, चेंज ऑफ the pace, फिल्डिंगमध्ये बदलाव, सातत्यानं परिवर्तन या ठिकाणी केलं जातं आणि हे होणं गरजेचं आहे टीम भिलवल्यासाठी. सातत्यानं प्रत्येक बॉलवरती इथे चेंजिंग होणं गरजेचं आहे. इथे ब्लॉकमध्ये हा चेंडू होता आणि इथे चेंडू खाली क्षेत्ररक्षक रवीच्या माध्यमातून चांगली फिल्डिंग केली जाते. चेंडूला उचलणार फेकणार तोपर्यंत मिळेल ते फक्त सिंगल, एकापेक्षा दुसरं काही मिळत नाही. एका धावेनं टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचेल 23 अंकावरती. 23 lost up 1 wicket on the score card. आत्तापर्यंत 4 बॉल खर्च केलेत गोलंदाज रामदासनं आणि 4मध्ये धावा खर्च केले तर 10, पहिल्या षटकामध्ये 13 आणि स्कोअर कार्ड जाऊन पोहोचला एकंदरीत 23 अंकावरती. गोलंदाज तयार. इथे स्लोअर लॉ फुटा चेंडू होता, पुन्हा एकदा मोठा फटका, रवी चेंडू खाली येतोय आणि पुन्हा एकदा अगदीच स्ट्राईकला मात्र नक्कीच या ठिकाणी थ्रो केला जातोय. पुन्हा एकदा सिंगल, थोडंसं भावूक, थोडंसं प्रेशर, थोडंसं दडपण देण्याचं काम गोलंदाजच्या माध्यमातून केलं जातोय. आणि एकंदरीत सिंगल बॉलला या ठिकाणी आपण पाहतोय back to bowler, back to fielder खेळला होता लॉंग ऑनला, चांगला फटका होता, पण तो त्याच्यावरती मिळाल्या ते फक्त आणि फक्त एक सिंगल धाव. आणि एकंदरीत स्कोअर कार्ड जाऊन पोहोचलाय तब्बल 24 अंकावरती. आता एका एका धावेवरती भर दिले जाते संत गतीने या ठिकाणी सावध पवित्रा या ठिकाणी घेतलाय खऱ्या अर्थाने, कारण रामदास देखील चांगला गोलंदाज. इथे मोठा फटका, डीप मिडविकेटला क्षेत्ररक्षक आहेत, परंतु एक टप्पा अखेरीस फिल्डिंग चांगले झाल्या, रामदास चेंडूला उचलफेक करेल तोपर्यंत रन्स कंप्लीट केले जात आहेत. 2 रन is complete. हरणाच्या गतीनं, हरणाच्या वेगानं वेगवान रनिंग या ठिकाणी पाहायला मिळाली आणि एकंदरीत धावा कंप्लीट केले त्या 2 आणि दोन्ही अंकानं टीमची टोटल धावसंख्या जाऊन पोहोचेल एकंदरीत 26 अंकावरती. 13च्या औसतनं, 13-0-0च्या औसतनं स्कोअर कार्डवरती धावसंख्या जोडल्या जाते त्या तब्बल 26 धावा. डीजे. तर वैयक्तिक स्वतःचा पहिले षटक या ठिकाणी घेऊन होते गोलंदाज आपण पाहतोय लहानू फिरकीचा जादूगर म्हणून ज्याची ओळख आहे, नवतरुण खेळाडूंना लाजवेल असा खेळाडू आपण पाहतोय मैदानच्या आतमध्ये लहानू. 3-4 पावलांचा रनअप घेऊन गोलंदाज सज्ज झालाय. लहानू हा गोलंदाज. इथे मोठा फटका, उंची जास्त लांबी कमी, झेलची संधी, झेल होणार का? अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण. पहिल्याच चेंडूवरती सफलता मात्र प्राप्त केली असते गोलंदाज लहानून, परंतु खराब फिल्डिंग या ठिकाणी झाली.
आणि अगदीच लहान या गोलंदाजांना जर का विकेट हॅट्रिक कंप्लीट केली तर दामूशेठ खतकरी यांच्या माध्यमातून मात्र पारितोषिक आलंय. 500 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी असणार आहे. परंतु पहिल्या चेंडूवरती खऱ्या अर्थाने झेलची संधी होती, झेल मात्र या ठिकाणी सोडली गेली आणि धावा त्या ठिकाणी कंप्लीट केल्या त्या 2 धावा, म्हणजे जिथे खऱ्या अर्थाने झेल होती ना तिथे 2 धावा. आणि इथे मोठा फटका पहा, नजाकत आणि ताकद अगदीच या ठिकाणी आपण पाहतोय. चेंडू जाईल बाउंड्री लाईन क्लिअर करत असताना मिळते रन 4, चौकार. प्रथमतः टॉस जिंकला तर बॅटिंग करण्याचा निर्णय काय घेतला, कारण त्यांना देखील माहिती आहे की जी टीम हायस्कोर उभारेल त्या टीमला मात्र इथे बाय आहे. आणि एकंदरीत त्या दिशेने या ठिकाणी वाटचाल सध्याच्या घडल्या चालू आहे. मैदानच्या आतमध्ये टीम गावदेवी 11 पोसरे टीमची एकंदरीत स्कोअर कार्डवरती धावसंख्या जाऊन पोहोचल्या त्या तब्बल 30 धावा. चांगले बॅटिंग क्षमा असावी, 32 धावा स्कोअर कार्डवरती. सतीश यावेळेस आपण पाहतोय की एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनच्या दिशेने आपण पाहतोय. वाडिश लॉंग ऑफ आणि वाडिश एक्स्ट्रा कव्हरच्या मधोमध हा चेंडू बिटून the gap खेळलाय आणि चेंडू जातोय बाउंड्री लाईन क्लिअर करत असताना मिळते रन 4, चौकार.